तुम्ही प्रोड्यूस करायचा आहे तो नाव नाव ना, ना।, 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 ना स्क्रीनिंग करा ना। हा आम्हाला नावाचा नाही असू द्या ना फॅमिलीचा जरी असेल नाव नाव नको आहे आम्हाला आत्ताच नाव नको या क्षणाला आम्हाला नाव नको काय नाही दाखव बाहेर लावलंय तुम्ही बुकमाय शो ला टाकलंय तुमचं सगळं बाहेर सगळीकडे पोस्टर्स तुमचे लावलेले आहेत आपलं काय म्हणण्याचे आम्हाला मनाचे श्लोक हे नाव नको आहे तुम्ही आत्ता स्क्रीनिंग होणार नाही

अगदी अगदी आम्ही आम्ही नाव चेंज केलेलं आहे ऑलरेडी जनतेला सिनेमा दाखवणार जनतेला काही प्रॉब्लेम नाहीये आम्हाला नाव नको मग तुम्ही पुढच्या आठवड्यात दाखवा प्रॉब्लेम आहे आम्ही नाही नाही आम्ही रिलीज झालेला नाही

नाही आम्ही बाहेर नाही निघणार आहे इथे चित्रपट जर प्रदर्शित झाला तर इथं मोठं आंदोलन होईल चित्रपट प्रदर्शित करायचं नाही त्यांना म्हणा नाव बदला आणि खुशाल तुम्ही प्रदर्शित करा आम्हाला काही घेणं देणं नाही